पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार समाधान दादा आवताडे यांनी कोर्टाच्या आवारातील बार रूममध्ये वकिलांशी संवाद साधण्याचा कार्यक्रम घेतला. सध्या विधानसभा निवडणूक सुरू असल्यामुळे शासकीय इमारतीत अशा प्रकारे उमेदवारांना बैठक घेतल्यामुळे त्यांच्यावर आचारसंहिता भंगाची कारवाई करावी अशी तक्रार ॲडव्होकेट सत्यम दुधाळ यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांच्याकडे केली आहे. शासकीय यंत्रणांनी सर्व उमेदवारांना सामान्य द्यावा अशी मागणी लेखी स्वरूपात करण्यात आलेली आहे. या संदर्भात कारवाई न झाल्यास सर्व वकील बांधव लोकशाही मार्गाने लढा देणार असल्याचंही ॲडव्होकेट धुमाळ यांनी म्हटलंय.
आज आपण बघतोय की पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचं इलेक्शन चालू आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या आपल्या परीने प्रचार करतोय, पण आज पंढरपूर न्यायालयाच्या आवारात प्रशासकीय इमारतमध्ये महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांनी पंढरपूरच्या बारमध्ये येऊन वकिलांशी संवाद साधण्याचा कार्यक्रम ठेवला होता. खरं तर आचारसंहितेच्या कुठल्या नियमात ह्या गोष्टी बघतायत हे प्रशासनाने बघितलं पाहिजे व एका उमेदवाराला एक नेम आणि दुसऱ्या उमेदवाराला एक नेम असे जर प्रशासनाकडून प्रकार घडत असतील तर आम्हा सर्वसामान्यांना प्रश्न पडतोय की प्रशासन सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधलं गेलं आहे का, हा प्रश्न विचारतोय. आत्ताच जर अशी परिस्थिती असेल ह्या मतदारसंघात प्रशासनाचा कोणताही धाक नसता केवळ सत्ताधाऱ्यांना जर झुकतं माप प्रशासन देत असेल तर आपण विचार करू शकतो की वीस तारखेपर्यंत या मतदारसंघात कशी परिस्थिती असणार आहे. कोणती परवानगी न घेता आम्ही रितसर प्रांत ऑफिसकडे तक्रारसुद्धा दिलेली आहे, पण कोणतीही पर परवानगी न घेता महायुतीचे उमेदवार जर अशा पद्धतीनं प्रचार करत असतील आचारसंहितेचा भंग करून तर प्रशासनाकडे याच्याकडे लक्ष घालून त्वरित त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा सर्व आम्ही लोकशाहीच्या मार्गाने लढणारे सर्व वकील बांधव त्याच्या विरोधात आम्ही दाद मागू. आम्ही रितसर तक्रार पंढरपूर प्रांत ऑफिसला दिलेली आहे. आमचा त्याबाबत पाठपुरावाही चालू आहे. जोपर्यंत आम्ही कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.